तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परभणीमध्ये महसूल मंत्र्यांच्या मोफत वाळू घोषणेला केराची टोपली, रेतीविना घरकुलाची कामे रखडली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घरकुल धारकांना 5 ब्रास रेती मोफत देण्याची घोषणा केली आहे. पण प्रत्यक्ष घरकुल धारकांनी जिल्हा व तालुका महसूल प्रशासनाची दारे ठोठावून व चकरा मारून त्यांना खाली हात वापस जावे लागत आहे. प्रशासन दरबारी या घरकुल धारकांची कुणीच दखल घेत नसल्यामुळे घरकुल लाभार्थी रेती न मिळाल्यामुळे परेशान आहेत. गेल्या एक वर्षापासून रेतीविना घरकुलाची कामे रखडली आहेत. महसूल मंत्र्यांनी घोषणेप्रमाणेच प्रत्यक्ष अधिकाऱ्यांना त्याबाबत कल्पना देऊन घरकुल धारकांना लवकरात लवकर रेती कशी मिळेल आणि त्यांची घरकुलाची कामे सुरळीत कशी होतील याची काळजी घ्यावी, अशी मागणी होत आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना गरिबाविषयी तळमळ असल्यामुळे त्यांची घरकुले लवकरात लवकर उभी राहावी यासाठी मोफत 5 ब्रास रेती देण्याची घोषणा केली. अगोदरच तुटपुंज्या अनुदानात घर बांधणे मुश्किल होते, त्यात महसूल मंत्र्यांच्या मोफत रेतीच्या घोषणेने घरकुलधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. पण प्रशासकीय पातळीवर त्याची कार्यवाही कोठेच केल्या जात नाही. त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांना कार्यालयात चकरा माराव्या लागत असून त्यात त्यांचा पैसा व वेळ दोन्हीही वाया जात आहे. त्यामुळे महसूल मंत्र्यांनी सक्त ताकीद देऊन घरकुल धारकांना प्रत्येकी 5 ब्रास रेती तातडीने देण्याचे आदेश पारित करावेत अशी मागणी होत आहे. वाळू या अवैध खजिन्यावर वाळू माफियांचा डोळा असून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अवैध रेती उपसणारे रॅकेट कार्यरत आहे. कुठलाही परवाना नसताना वाळू माफिया रात्री अपरात्री सर्व नियम धाब्यावर बसून रेतीची तस्करी करत आहेत. काही प्रमाणात काही अधिकारीही प्रत्यक्षपणे त्यांना मदत करत आहेत. अनेक खिशे उघड झाले आहेत. त्यामुळे गरिबाला सहसा मोफत वाळू मिळेल याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. म्हणूनच की काय खेटे घालूनही घरकुलधारकांना रेती मिळत नसल्याचे चित्र दिसून येत आहे.
आज वर्ष दीड वर्ष झालं रमाई घरकुल धारक व प्रधानमंत्री घरकुल धारक वाळूसाठी मागणी करत आहेत. आज तहसीलदार तहसील महसूल विभागाने जी वाळू जप्त केलेली आहे तहसीलमधली, ती घरकुलधारकांना वाळू न देता कलेक्टरच्या परवानगीने कुठंतरी कोणत्या तरी शासकीय कामासाठी घेऊन जात आहे असं तहसीलदार मॅडम म्हणत आहे. पण ती कलेक्टरची परवानगी कुठं जाते कोणतीही माहिती न देता इथली जी जप्त झालेली वाळू आहे ते कशा पद्धती वैधरित्या म्हणा की अवैधरित्या म्हणा, पण दिशाभूल करून इथून घेऊन प्रशासनात एकच घेऊन जात आहेत. पण जाणून बुजून इथलं प्रशासन, महसूल प्रशासन व इथले राजकीय लोक घरकुलधारकांना वाळू उपलब्ध न होऊ देता त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी महाराष्ट्र शासनाने कडक महाराष्ट्र शासनाने ह्या ह्या मागणीची दखल घेऊन त्वरित अधिकाऱ्यावर व जे जे दिशाभूल करत आहेत जनतेची व शासनाची फसवणूक करत आहेत, जिम्मेदार सर्व महसूल विभागावर कायदेशीर कारवाई करावी.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.